नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 7 मे रोजी वादळी वारे विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 24 तासामध्ये म्हणजे 7 मे रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस पुढील 24 तासामध्ये बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस. उत्तर भागाकडे जोर थोडा कमी आहे, मात्र बाकी सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. नागपूरपेक्षाही जोर जास्त आहे भंडारा जिल्ह्याच्या काही भागांमध्ये. भंडारा, वारथी, चिखली, मौदा तसेच धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी, रामटेक, मंगरुळी, अकोला हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस आपल्याला पुढील 24 तासामध्ये म्हणजे 7 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. तसेच गोबर, वारथी, तुमसर हा जो काही परिसर आहे, वारथी, भंडारा या सर्व परिसरामध्ये जोर जास्त आहे. आणि दक्षिण भागाकडे बघितलं असता उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, अडियल हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट जास्त राहील आणि जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. गोंदिया जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये 7 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. गोंदिया, राजेगाव, बालाघाट, वारासुनी या सर्व परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील आणि पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. गोंदिया, चांगझरी, तिरोरा तसेच गोरेगाव, आमगाव, लांजी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर जास्त आहे. साखरीतोळा या ठिकाणी तसेच लखनी, साकोली, देवरी या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. डोंगरगड, राजनंदगाव, दुर्ग आसपासचा लगतचा परिसर आहे या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी चिंचगड, कोहलगाव, संग्रणी या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. बोंडगाव, बालितोला तसेच देसाईगंज, दिघोरी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी जोर जास्त आहे. पुढील 24 तासामध्ये गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार अवकाळी पाऊस आणि विजांचा गडगडाट जास्त राहील. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये 7 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. मुरुमगाव, कापसीकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे आणि विजांचा गडगडाट देखील जास्त बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये. तर गडचिरोली, मूल चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा तसंच भामरागड, अहेरी हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्याकडे बघितलं असता चंद्रपूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय.
राजुरा, बल्लारपूर तसेच चंद्रपूर, गोगोस रोड, भाताडी, भद्रावती हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी जबरदस्त जोरदार विजांचा गडगडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये 7 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. मोहर्ली, कुटवाळा, चारगाव बेके, चिमूर या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी कायरकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, पतनबोरी हा जो काही परिसर आहे, धनोरा या सर्व परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. परवा, करंजी, मोहाडा, घाटंजी या सर्व परिसरामध्ये जोरदार अवकाळी पाऊस आपल्याला पुढील 24 तासामध्ये 7 मे रोजी या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. या ठिकाणी देखील पावसाचा जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसेच रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. दरवा, लखेड, यवतमाळ, कलाम, जोधमोहा, बाबुळगाव, फलेगाव हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच वर्धा जिल्ह्याकडे बघितलं असता वर्धा, देवळी, कोल्हापूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट जास्त राहील. जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये आपल्याला पुढील 24 तासामध्ये सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम हा जो काही परिसर आहे, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, येनोरा हा जो सर्व परिसर आहे, वाडकी, पुणे या सर्व परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये 7 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. आणि वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे बघितलं असता जामणी, बोरी, कोकाटे, लाडगड, वाधोना या ठिकाणी विजांचा गडगडाटासह जोरदार पाऊस. आर्वी, तळेगाव, आष्टीकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय, मात्र विजांच्या कडकडाटासह पाऊस राहील, जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं असता आसपासच्या परिसरामध्ये कोंडाली, काटोल या ठिकाणी देखील पावसाचा जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय. कारंजाकडे देखील अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये बघितलं असता अमरावती जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. अमरावती, नांदगाव, मोझरी, आष्टी, तळेगाव हा जो काही परिसर आहे, लगतचा काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. मोझरी, ब्राह्मणवाडा, थडी, चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा, चिखलदाई, रसाल, धारणी या ठिकाणी देखील अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट राहील. भाग बदलत पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, या ठिकाणी चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, नांदगाव, खांडेश्वर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं असता अमरावतीच्या पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त राहील आणि अकोला जिल्ह्यामध्ये बघितलं असता अकोलामध्ये देखील अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय, मात्र भाग बदलत पावसाची शक्यता आहे. अमरावतीकडे जोर जास्त आहे, अकोलाकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. वाशिम जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे पावसाची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. पूर्व भागाकडे विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
बुलढाणामध्ये बघितलं असता बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, फार काही नाही. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. भाग बदलत अवकाळी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर कमीच आहे. या ठिकाणी देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. धुळे जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. पुढील 24 तासामध्ये 7 मे रोजी पावसाची शक्यता कमी आहे धुळेमध्ये. नंदुरबारकडे देखील पुढील 24 तासामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. मात्र नाशिक जिल्ह्याच्या काही भागामध्ये या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम स्वरूपात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्र्यंबक, इगतपुरी तसेच जव्हार, मोखाडा, वाडा या परिसरामध्ये हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. पुढील 24 तासामध्ये विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. राजूर, शहापूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता अंशतः ढगाळ वातावरण राहील. ऊन सावलीचा खेळ जास्त बघायला मिळू शकतोय. तर काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता देखील आहे. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, मात्र भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर अहिल्यादेवीनगरच्या पश्चिम भागाकडे काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच पुणे जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. खोपोली, कासमत, पुणे, चाकण हा लवासा हा जो काही परिसर आहे, शिवापूर, सोनापूर हा जो सर्व परिसर आहे, दायरी, वेल्हे या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील पुणे जिल्ह्यामध्ये. सातारामध्ये बघितलं असता पुढील 24 तासामध्ये सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतो. पावसाची शक्यता कमी आहे, मात्र काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. मेदा, वसुटपोट, सौराट, रश, शिंगावडी या परिसरामध्ये पावसाची शक्यता देखील आहे. तर सोलापूरमध्ये बघितलं असता सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, मात्र तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. पुढील 24 तासामध्ये सोलापूर जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे पावसाची शक्यता आहे. पुढील 24 तासामध्ये सांगली आणि कोल्हापूरकडे बघितलं असता सांगली कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. आणि किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे बघितलं असता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. जोर कमीच आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे बघितलं असता या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे, मात्र तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. तर वर्धा जिल्ह्याच्या या ठिकाणी हा जो काही परिसर आहे रोहा, लवासा या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. रायगड जिल्ह्यामध्ये तर अलिबाग, पेण, खोपोली, कासमत, नेरळ, नवी मुंबई, मुंबई, उल्हासनगर, ठाणे या परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि भाग बदलत अवकाळी पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता, विजांचा गडगडाट देखील पुढील 24 तासामध्ये म्हणजे 7 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय मराठवाड्यामध्ये. तर छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये बघितलं असता या ठिकाणी पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. तुरळक ठिकाणी होऊ शकतोय भाग बदलत पाऊस, परंतु शक्यता तशी कमी आहे छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये. बीड जिल्ह्यामध्ये बघितलं असता बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. शक्यता कमी आहे पावसाची.
तसेच धाराशिवमध्ये बघितलं असता धाराशिवकडे ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे, भाग बदलत तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. लातूरमध्ये विजांचा गडगडाट आणि अंशतः ढगाळ वातावरण राहील, तर काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर, औरदा, भालकी, बिदर, हिलखेडा हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. अहमदपूर कुदनापूर हा जो काही परिसर आहे, अहमदपूर, कुदनापूर, बर्डापूर, परळी या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट हलक्या मध्यम स्वरूपात होऊ शकतोय. परभणीच्या दक्षिणेला पावसाची शक्यता आहे. उत्तर भागाकडे बघितला झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो, पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे पेटुंबरी, बैसना, तसेच भोकर, हिमायतनगर, उमरखेड, किनवटी, चोदा, हदगाव, तामसा या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. मुखेड, निजामाबाद, रुदोल, देगलूर हा जो सर्व लगतचा काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि हिंगोलीकडे बघितलं असता हिंगोली जिल्ह्याच्या देखील पूर्व भागाकडे विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस पुढील 24 तासामध्ये 7 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. हिंगोलीकडे मात्र काही ठिकाणी विजांच्या गडगडाटासह भाग बदलत पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.